नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज सुधारक मंडळ, अल्पसंख्याक धार्मिक, ॲड्रेस दिला आहे. अल्पसंख्याक विकास विभाग, मंत्रालय, मुंबई बत्तीस, दिनांक तेवीस जुलै दोन हजार एकोणीस. जाहिरात या ठिकाणी मित्रांनो संस्थेचे नाव दिले आहे, ॲड्रेस दिला आहे. ही संस्था शंभर टक्के अनुदानित आहे. शाळेचे नाव दिले आहे जीवन विकास विद्यालय साटेगाव. आणि या ठिकाणी माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक विभाग, जिल्हा परिषद बुलढाणा दिलेल्या दिनांकानुसार आणि जाहिरातीस परवानगीनुसार खाली दिलेले रिक्त पद, या ठिकाणी हे रिक्त पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झाले आहे आणि शंभर टक्के अनुदान तत्वावर या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, प्रकार, पदसंख्या, वर्ग, शैक्षणिक पात्रता, सामाजिक समांतर आरक्षण, वेतनश्रेणी. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक. शिक्षण सेवक म्हणून या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. प्रकार, अनुदानाचा प्रकार अनुदानित. पदसंख्या एकूण दोन जागा. वर्ग वर्ग नववी ते दहावीकरिता या ठिकाणी शिक्षण सेवक पदभरती करण्यात येत आहे. शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. शैक्षणिक पात्रता एक बी ए बी एड आणि दोन B S C B Ed, दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. सामाजिक समांतर आरक्षण, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही, म्हणजेच या ठिकाणी कॅटेगरी वाईज कुठल्याही पद्धतीचे आरक्षण दिलेले नाही. सर्वच कॅटेगरीचे उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात, मुलाखतीला हजर राहू शकतात. सर्वच जागा या ओपन खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. वेतनश्रेणी नियमानुसार, शासकीय नियमानुसार या ठिकाणी वेतनश्रेणी किंवा मिळ वेतनश्रेणी मिळणार आहे, मानधन मिळणार आहे, पगार मिळणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना, वरील शैक्षणिक पात्रताधारकांनी सर्व मूळ कागदपत्रांसह दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारला सकाळी अकरा वाजता जीवन विकास विद्यालय साठेगाव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. तर वर दिल्याप्रमाणे जी शैक्षणिक पात्रता आहे अशी शैक्षणिक पात्रता असणाऱ्या उमेदवारांनी, वरील शैक्षणिक पात्रता धारकांनी सर्व मूळ कागदपत्रांसह ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंटसह दिनांक दिलेल्या दिनांकाला म्हणजेच दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस दिवस दिला आहे मंगळवारला आणि मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी अकरा वाजता शा आणि मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. शाळेचे नाव जीवन विकास विद्यालय, ॲड्रेस आहे साठेगाव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे उमेदवारांनी स्वखर्चाने मुलाखतीस हजर राहायचे आहे, उपस्थित राहायचे आहे. जाहिरात क्रमांक दोन, शिक्षण सेवक पाहिजेत उर्दू माध्यम. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण सेवक पदभरती करण्यात येत आहे उर्दू माध्यमाकरिता. नूर एज्युकेशन सोसायटी, मैदर्गिंग, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर संचलित.
मुस्लिम धार्मिक अल्पसंख्याक अल्हाजा जैनब्बी शाब्दी उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, ॲड्रेस दिला आहे मैंदर्गी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर व उस्मान अली शाब्दी उर्दू हायस्कूल, दौंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे. या माध्यमिक अनुदानित विभागावर खालील पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी माध्यमिक विभागात खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता H S C D Ed, बारावी डी एड, त्याचबरोबर T E T paper one and two पात्र किंवा C T E T paper one and two पात्र. पदसंख्या एकूण दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत. इन्फॉर्मेशन सूचना: उपरोक्त नियुक्त्या माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर व शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद पुणे व शिक्षण उपसंचालक पुणे यांच्या अधीन राहून नियुक्ती आदेश देण्यात येईल. पात्र व इच्छुक उमेदवारांनी मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता मूळ प्रमाणपत्राच्या सत्यप्रतीसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे कोणी पात्र व इच्छुक उमेदवार आहे, अशा पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मुलाखतीचा वेळ दिला आहे. सकाळी ठीक अकरा वाजता मूळ प्रमाणपत्राच्या म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स तसेच ओरिजिनल डॉक्युमेंट्सच्या मूळ प्रमाणपत्राच्या सत्यप्रतीसह उमेदवारांनी स्वखर्चाने दिलेल्या ॲड्रेसवर उपस्थित राहायचे आहे. T E T paper one and two पात्र किंवा सी टी ई टी पात्र उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. टी ई टी म्हणजेच टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन उत्तीर्ण तसेच शिक्षक पात्रता परीक्षा पेपर टू उत्तीर्ण असेल तर अशा पात्र किंवा C T E T Central Teacher Eligibility Test, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वन आणि पेपर टू उत्तीर्ण असेल तर अशा उमेदवारांना, अशा पात्र उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. स्थळ, मुलाखतीचे स्थळ दिले आहे अल्हाजा जैनब्बी शाब्दी उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, मैदर्गी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर four one three two one seven. जाहिरात क्रमांक तीन, श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित संगमेश्वर कॉलेज सोलापूर, कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था. मित्रांनो, कॉलेजचे नाव दिले आहे संगमेश्वर कॉलेज सोलापूर, कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. पाहिजेत श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी सोलापूर या संस्थेच्या शंभरपेक्षा जास्त विद्यार्थ्यां सॉरी विद्यार्थिनींची क्षमता असलेल्या मुलींच्या वसतिगृहासाठी वसतिगृहातील मुलींची शिस्त, देखभाल, स्वच्छता करण्यासाठी खालील पदे भरावयाची आहेत. सदरील पदे केवळ महिलांसाठी असल्याने इच्छुक उमेदवारांनी सात दिवसात अर्ज आवश्यक त्या कागदपत्रासह कार्यालयात सादर करावेत. तर मित्रांनो, रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव मुलींचे वसतिगृह रेक्टर, शैक्षणिक पात्रता किमान पदवीधर, कमीत कमी पदवीधर ग्रॅज्युएट असायला पाहिजे उमेदवार. पदे एक जागा.
त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव स्वच्छक व शिपाई, शैक्षणिक पात्रता किमान चौथी उत्तीर्ण किंवा किमान चौथी पास. पदे एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्र प्राचार्य, संगमेश्वर कॉलेज, सोलापूर. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वच जागा या ठिकाणी ज्या काही भरण्यात येत आहे त्या सर्व जागा सदरील पदे केवळ महिलांसाठीच या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळे महिलांसाठी सुवर्णसंधी या ठिकाणी आहे. क्रमांक चार पाहिजेत भाग्योदय ॲग्रो इंडस्ट्रीज, ॲड्रेस घायगाव, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. संपर्क संपर्क करण्यासाठी ईमेल ॲड्रेस दिला आहे. येथे खालील जागा भरणे आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो, दिलेल्या इंडस्ट्रीजमध्ये खाली दिलेल्या रिक्त जागा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता, अनुभव. अनुक्रमांक एक, पदाचे नाव सिनियर अकाउंटंट. सिनियर अकाउंटंट या पदाच्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी कॉम किंवा एम कॉम. अनुभव सी एकडे या पदावर काम करण्याचा अनुभव तीन वर्ष प्राधान्य, म्हणजेच तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी असेल तर प्राधान्य देण्यात येईल उमेदवारांना. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव ज्युनियर अकाउंटंट, पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. ज्युनियर अकाउंटंट या पदाच्या शैक्षणिक पात्रता आहे बारावी चालेल किंवा बी कॉम आणि या पदावर काम करण्याचा अनुभव दोन वर्षाचा असणे आवश्यक आहे. जर दोन वर्षाचा अनुभव असेल तर अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव सुपरवायझर, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बारावी आणि या पदावर काम करण्याचा अनुभव दोन वर्षाचा असणे आवश्यक आहे आणि दोन वर्षाचा अनुभव असेल तर या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदाचे नाव सेक्युरिटी, पदसंख्या एकूण दोन जागा, शैक्षणिक पात्रता बारावी, काम करण्याचा अनुभव पाच वर्ष असणे आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन सूचना: अर्जदाराने फोनवर संपर्क न करता मेलवर प्रोफाईल टाकणे. तर उमेदवारांना सूचना आहे, फोनवर संपर्क न करता अश उमेदवारांनी मेलवर आपला रिझ्यूम टाकणे आवश्यक आहे. मुलाखतीसाठी तारीख फोनवर कळवण्यात येईल आणि उमेदवारांना इंटरव्ह्यूसाठी किंवा मुलाखतीसाठी तारीख किंवा डेट कळवण्यात येणार आहे. फॅक्टरीमध्ये राहण्याची सोय करण्यात येईल. जे कोणी उमेदवार या ठिकाणी भरती करण्यात येणार आहे अशा उमेदवारांना फॅक्टरीमध्ये, इंडस्ट्रीजमध्ये त्यांची राहण्याची सोय करण्यात येणार आहे.